त्यामुळे यांनी खरंच विचार करायला पाहिजे होता कधीतरी असले उद्योग करण्याच्या आधी.
कुणी पण आमच्या राजसाहेबांबद्दल असं कुणी बोलणार असेल तर त्याला नागडा करून ठेचून मारणार आहे.
हे ॲक्च्युली ॲक्शनला रिॲक्शन होती.
आम्ही उत्तर द्यायचं जर ठरवलं, राजसाहेबांचा आदेश आला तर आम्ही उत्तर देणार म्हणजे देणार.
की तुमच्याकडे प्रस्थापित आहे, आम्ही सर्व विस्थापित आहेत.
खरं तर आमच्या अविनाश दादांनी त्यांना उत्तर दिलं, सुपारीचं उत्तर नारळनी दिलेलं आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा
विजय असो.
बीडमध्ये जी काही तो जो उबाठा गटाचा तो गणेश होता, त्याला आपल्या बीडमधल्या पदाधिकाऱ्यांनी, महाराष्ट्र सैन्यांनी जे चोपलं, त्याला पायाखाली तुडून मारलं. त्या ठिकाणी आम्ही पण होतो, मी बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होतो आणि त्या ठिकाणी जे काही झालेलं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र सैनिक यापुढं असं जर नाही का आपल्या राजसाहेबांच्याबद्दल कुणी असं चुकीचं स्टेटमेंट करणार असेल तर त्याला रस्त्यात नाही, साहेबांनी सांगितलं नागडा करून मारा, तर आम्ही नागडा करून त्यांना मारणार आहे. फक्त नाही का आम्ही वाट बघतोय की आज आम्ही इथं राजमहलला येऊन थांबलोय, साहेब नेहमी येतात, आमचं दैवत इथं आहे, आम्ही इथं उभे आहोत. जर कुणी पण आमच्या राजसाहेबांबद्दल असं कुणी बोलणार असेल तर त्याला नागडा करून ठेचून मारणार आहे. ही आमची महाराष्ट्र सैन्याची सामान्य कार्यकर्त्याची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे.
आज या ठिकाणी म्हणजे साहेब आले की आम्ही नेहमीच असतो, पण जर कोण असे कुठले भडवे येत असतील तर त्या भडव्यांना उत्तर देण्यासाठी मनसे सैनिक हे सदैव तयार आहेत, हे आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. साहेबांचा आदेश आहे इथं कुणी जमायचं नाही, म्हणून आमचे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, राज्य संघटक विद्यार्थी सेनेचे बडे भाऊ, आमचे कामगार सेनेचे उपाध्यक्ष आहेत, मी स्वतः शहराध्यक्ष आहे, विभाग अध्यक्ष आहे, मोजके आम्ही मंडळी थांबलेलो आहेत. आमची बाकी टीम ही सगळी आजूबाजूलाच, आम्हाला कालच नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बाजूलाच थांबलेलो आहे. म्हणून इथं सार्वजनिक साहेब स्वतः राहतात, म्हणून इथं गर्दी करत नाही, बाकी आम्ही तयारच आहोत.
खरं तर राजसाहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना जो काय गैरप्रकार झाला, उबाठा गटाच्या काही लोकांनी हल्ला केला, सुपारी फेकली. खरं तर आमच्या अविनाश दादांनी त्यांना उत्तर दिलं, सुपारीचं उत्तर नारळनी दिलेलं आहे. आणि ह्याच्या पुढे जर काय झालं तर नारळाचं झाड पण आहे, नारळाचं झाड पण आम्ही वापरू शकतो. त्यामुळं उबाठा गट किंवा इतर राजकीयांनी मागं काही खेळू करू नये. आम्ही महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरायला पक्के आहोत आणि आमचं आत्तापर्यंत 18-20 वर्ष आमची रस्त्यावरच गेलेली आहेत. तुम्ही तरी सत्तेत गेला असेल, पण आम्ही अजून रस्त्यावरच आहे आणि आम्हाला रस्त्यावरचा चांगला अनुभव आहे. आमच्यावर लाट्या गाट्या पडल्या आहेत, केसेस झाल्या आहेत, जेलला गेलो आहे, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही उत्तर द्यायचं जर ठरवलं, राजसाहेबांचा आदेश आला तर आम्ही उत्तर देणार म्हणजे देणार.
ज्या ज्या वेळेला आम्हाला समजतं की राजसाहेब पुण्यात येत आणि राजसाहेबांचं हे निवासस्थान आहे राजमहल, तिथं साहेब ज्या ज्या वेळी येतील त्या त्यावेळी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी उपस्थित असतो. या निमित्ताने साहेबांचं आम्हाला दर्शन होतं आणि साहेबांकडनं आम्हाला मार्गदर्शन मिळतं, म्हणून आम्ही येत असतो. हा काय प्लॅनिंग करून आम्ही आज या ठिकाणी आलो आहे अशातला भाग नाही आहे. दुसरा विषय आपण विचारलात की बीडला ज्या काही गोष्टी झाल्या आणि काल ठाण्यामध्ये त्याचे पडसाद होत, हे ॲक्च्युली ॲक्शनला रिॲक्शन होती. ॲक्च्युली महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा प्रकारच्या गोष्टी कधी स्वतःहून कोणाच्या वाटेला जात नाही, पण तिकडे जी ॲक्शन झाली त्याला कालची ती रिॲक्शन होती. आणि आज असा आम्हाला काय आदेश वगैरे काही किंवा साहेबांनी काही सांगितलेलं नाही आहे. नेहमीप्रमाणे साहेब पुण्यामध्ये आलं की आम्ही इथं राजमहलला उपस्थित असतो, त्याचाच आजचा एक भाग आहे, त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आणि इथून पुढं भविष्यात जर आम्हाला कुठला साहेबांकडनं आदेश आला तर आम्ही त्या आदेशाचं पालन करू.
खरं तर सुपारी फेकणं किंवा काही गोष्टी करणं ही महाराष्ट्राची कुठलीच संस्कृती नाहीये. तर हे नव्याने काहीतरी घडवलं जाते. कोण करतंय काय करतंय हे राजसाहेब त्यांच्या मुलाखतीतनं, त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समधनं सगळं सांगतात. जनतेला एवढंच आव्हान आहे की कुठल्याही भूल तापाला तुम्ही बळी पडू नका, की एक वेगळा नेता तुमच्यासाठी काही ना काही ना काही करणारा आहे, एक भविष्य आपल्याला चांगलं आहे, ते राजसाहेबांच्या दृष्टिकोनातूनच आहे, एवढंच सांगतो.
साहेबांनी वास्तविक पाहता मराठवाडा विदर्भाचा जो दौरा केला आहे, म्हणजे पहिला सुरुवात साहेबांनी मराठवाड्यातनं केली. मराठवाड्यामध्ये जे नागरिकांचे प्रश्न असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांच्या ज्या काही भावना आहेत त्या भावना समजावण्यासाठी साहेबांनी ॲक्च्युली तो दौरा चालू केलेला आहे. हा दौरा पूर्ण महाराष्ट्रभर होणार आहे, परंतु साहेबांच्या या दौऱ्यामध्ये जे सुपाऱ्या फेकणं हे प्रकार झालेत हे ॲक्च्युली आपल्या महाराष्ट्राला शोभा देणारे नाही आहेत. अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजेत, परंतु दुर्दैवाने अशा गोष्टी झाल्यात. साहेबांनी त्याच्यावर त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की बाबा अशा गोष्टी जर झाल्या तर भविष्यात आम्ही काय करू. महाराष्ट्र सैनिक कुठल्याही प्रकारे अशा चुकीच्या गोष्टी करणार नाही, परंतु अशीच जर ही पद्धत जर वेळोवेळी विरोधकांकडनं होत राहिली तर साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही साहेबांच्या आदेशाचं पालन करू.
जे काही चाललंय महाराष्ट्रामध्ये ते काही योग्य दिसत नाही आहे. म्हणजे ज्या पद्धतीने सन्मान्य राजसाहेबांच्या दौऱ्यामध्ये त्यांनी अडथळा आणला आणि ज्या पद्धतीने ते आमच्या अंगावर आलेले आहेत, महाराष्ट्र सैनिकांना हे शिकवायची गरजच नाही आहे की अंगावर कसं जायचं, ते आमच्या रक्तातच आहे. त्यामुळे यांनी खरंच विचार करायला पाहिजे होता कधीतरी असले उद्योग करण्याच्या आधी. ही आपली संस्कृती नाही आहे. सन्माननीय राजसाहेबांनी फक्त आम्हाला थांबायला सांगितलं आहे म्हणून आम्ही थांबलेलो आहे. पण आमच्या जर त्यांनी शांत बसण्याच्या जर अंत पाहण्याचा जर विचार करत असतील तर त्यांना ते परवडणार नाही. या पद्धतीने साहेबांनी सांगितलं की साहेबांचं जर मोळ उठलं तर त्यांना ते झेपणार नाही आहे. सुरुवात त्यांनी केली आहे, या गोष्टीचा अंत नक्कीच आम्ही करू. महाराष्ट्राची ही संस्कृती नाही आहे, पुन्हा एकदा सांगतो. पण महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कुठल्याही महाराष्ट्र सैनिकाच्या शेपटीवर जर आपण पाय ठेवणार असाल तर ते तुम्हाला जड जाईल, खूप जड जाईल.
नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी उबाठा गटाच्या सन्माननीय राजसाहेबांच्या गाडीवरती जो अटॅक केला, जो भ्याड हल्ला केला, त्या ॲक्शनला रिॲक्शन म्हणून काल ठाण्यामध्ये आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी उबाठा गटाच्या गाड्यांवरती हल्ला केला. पण आमचा हल्ला केवढा तीक्ष्ण होता हे सर्व महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. भविष्यात जर सन्माननीय राजसाहेबांच्या विरोधात काही स्टेटमेंट किंवा सन्माननीय राजसाहेबांच्या दौऱ्यामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर पुणे शहरातले सर्व आम्ही महाराष्ट्र सैनिक आहे, जसं सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलं की तुमच्याकडे प्रस्थापित आहे, आम्ही सर्व विस्थापित आहेत, आम्हाला गमवण्यासारखं काय नाही आहे, आमच्या साहेबाच्या नादी लागू नका, नाहीतर तुम्हाला ह्याच्यापेक्षा गंभीर स्वरूपाचे परिणामांना सामोरे जावं लागेल.